Hi, welcome to all of you. आता या व्हिडिओमध्ये आपण भारतीय राज्यघटनेचं राज्यसेवासाठी आणि combine गट ब आणि क याच्या पूर्वपरीक्षेसाठी पॉलिटीचं जे बेअर ॲक्ट आहे, म्हणजे जे मूळ राज्यघटनेची प्रत आहे, तर त्याच्यावरून सगळ्या भागाचं revision याच्यामध्ये आपण करणार आहे. आपण स्टेप वाईज जाणार आहे, भाग एक, दोन, तीन, चार असं करत आपण ते बावीस भाग कंप्लीट करू. तर आज आपण याच्यामध्ये भाग पहिला क्लिअर करणार आहे. तर पहा, मूळ भारतीय राज्यघटनेमध्ये बावीस भाग होते, तीनशे पंच्याण्णव कलमं होती. हे मूळ आपण मूळ भारतीय राज्यघटनेबद्दल बोलत आहे. बावीस भाग होते, तीनशे पंच्याण्णव कलमं होती आणि आठ परिशिष्ट म्हणजेच अनुसूच्या होत्या. आता जर आपण पाहिलं तर या बावीस भागाचे पंचवीस भाग झालेले आहेत. मूळ कलम तीनशे पंच्याण्णव होते, त्याचे चारशे एकसष्ट कलमं झालेले आहेत आणि जे आठ परिशिष्ट होते याचे बारा परिशिष्ट किंवा अनुसूच्या झालेल्या आहेत. तर हे जे बावीस भाग होते हे पूर्ण बावीस भाग आपण या लेक्चर सिरीजमध्ये पाहणार आहे. त्याच्यामधून तुमचं पॉलिटीचं जवळपास न नाईंटी पर्सेंट revision होऊन जाईल. म्हणजे एक revision म्हणूनही तुम्ही हे व्हिडिओ पाहू शकता. तर पॉलिटीचं जे आहे ते नाईंटी पर्सेंट revision तुमचं याच्यामधूनच होऊन जाणार आहे. तर पहा, आपण सुरुवात करणार आहे भाग एकला. तर भाग एक, भारतीय संविधानाचा भाग एक. सगळ्यात पहिले त्याचं नावच लक्षात ठेवा. भाग एकचं नाव आहे संघ राज्य व त्याचं राज्यक्षेत्र. भारतीय राज्यघटनेचा असे टोटल बावीस भाग आपण पाहणार आहे. त्याच्यामधला हा भाग एक आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. भाग एक आहे आणि या भाग एकचं नाव आहे संघ राज्य व त्याचं राज्यक्षेत्र. हा झाला भाग एक. त्याच्यामध्ये किती कलम येतात तर कलम लक्षात ठेवायचे तुम्हाला एक ते चार. पहा, भाग एक संघराज्य व त्याचं राज्यक्षेत्र असं नाव आहे. भाग एकचं नाव काय तर संघराज्य व त्याचं राज्यक्षेत्र आणि त्याच्यामध्ये किती कलम येतात, कलम एक ते चारपर्यंत. आता कलम एक ते चार आपण पूर्ण हे कलम एक्सप्लेन करून घेणार आहे. तर पहा, कलम एक ज्याच्यावर आता जे combine मेन्स झाली होती ग्रुप सीची, तर त्याच्यासाठी या कलम एकवर क्वेश्चनही आला होता, ते आपण पाहणारच आहे. पहा, कलम एकमध्ये आपल्या देशाचं नाव दिलेलं आहे, म्हणजे संघराज्याचे नाव व त्याच्या ना राज्यक्षेत्राबद्दल बोललेलं आहे. तर कलम एकमध्ये तुम्ही लक्षात ठेवायचं की आपल्या देशाचं नाव दिलेलं आहे. आपल्या देशाचं नाव काय दिलेलं आहे तर पहा, इंडिया अर्थात भारत हा राज्याचा संघ असेल. म्हणजे इंग्लिशमध्येच पाहिलं तुम्ही तर India that is Bharat shall be a union. इथं कोणता शब्द वापरलेला आहे त्यांनी, तर युनियन शब्द वापरलेला आहे, युनियन. ठीक आहे, फेडरेशन शब्द वापरलेला नाही. तर हे गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची की आपल्या भारतीय राज्यघटनेत कलम एकमध्ये युनियन हा शब्द वापरला, फेडरेशन शब्द वापरलेला नाही. म्हणजे पहा, कलम एकमध्ये इंडिया अर्थात भारत म्हणजे भारताचं नाव दोन्ही प्रकारे इथं दिलेलं आहे, इंडिया पण दिलेलं आहे आणि भारत पण दिलेला आहे. तर हे सध्या न्यूजमध्ये होतं, त्याच्यामुळे हे लाईन तुमच्या खूप इम्पॉर्टंट आहे. याच्यावर प्रश्न होण्याची दाट शक्यता आहे आणि प्रश्न फ्रेम झाला पण होता combine मेन्स दोन हजार तेवीसची. ठीक आहे, तर इंडिया अर्थात भारत हा राज्याचा संघ असेल. तर कलम एकमध्ये भारताचं नाव इंडिया आणि भारत असं दोन्ही प्रकारे दिलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण पाहिलं की युनियन हा शब्द आपण वापरलेला आहे.
फेडरेशन शब्द वापरलेला नाही. तर ही गोष्ट तुम्हाला इथं लक्षात ठेवायची आहे. म्हणजे India that is Bharat shall be a union of state, union of state म्हणजे युनियन हा शब्द वापरला, फेडरेशन नाही. म्हणजेच राज्याचा संघ, राज्यांचा संघ हा शब्द वापरला, संघाचा राज्य हा शब्द वापरलेला नाही. म्हणजे इथून तुमच्या तीन चार गोष्टी क्लिअर होऊन जातील, ज्याच्यावर क्वेश्चन पण फ्रेम झालेले आहेत की कलम एकमध्ये आपल्या देशाचं नाव दिलेलं आहे, त्याच्यामध्ये इंडिया आणि भारत असं दोन्ही आपल्या देशाचं नाव आहे. त्याच्यानंतर शब्द कोणता वापरलेला आहे तर युनियन, म्हणजेच राज्यांचा संघ हा शब्द वापरलेला आहे, फेडरेशन शब्द वापरलेला नाही. फेडरेशन म्हणजेच संघराज्य, ठीक आहे. तर संघराज्य हा शब्द वापरलेला नाही, युनियन हा शब्द वापरलेला आहे, राज्याचा संघ. तर एवढ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर असल्या पाहिजे कलम एकमध्ये. त्याच्यानंतर आता याच्यामध्येच आपण पाहणार आहे की कलम एकमध्ये आपल्या देशाचं नाव दिलेलं आहे, तसंच आपला देश कशा कशापासून बनलेला आहे ते सांगितलेलं आहे. तर आपला देश कशा कशापासून बनलेला आहे किंवा आपल्या देशामध्ये काय काय येते, तर राज्यांची राज्यक्षेत्र येतात. आता आपण पाहिलेलं आहे अठ्ठावीस राज्य आहेत आपल्या देशामध्ये, या अठ्ठावीस राज्याची राज्यक्षेत्र येतात, ठीक आहे. त्यानंतर पहिल्या अनुसूचीत आपण याच्यासोबतच अनुसूची आपण पाहणार आहे, तर पहिल्या अनुसूचीत विनिर्दिष्ट केलेली संघ आणि त्याची राज्यक्षेत्रे, ठीक आहे. म्हणजे अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश, अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश याच्यापासून आपला भारत बनलेला असेल असं या कलम एकमध्ये दिलेलं आहे, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर भविष्यात संपादित केली जातील अशी अन्य राज्यक्षेत्रे यापासून भारत बनलेला असेल, ठीक आहे. आपण हे आर्टिकल जे आहे ते पूर्ण रिवाईज करून घेऊ एकदा, की आपण पाहिलं होतं भाग एक, भाग एकचं नाव आहे संघराज्य व त्याचं राज्यक्षेत्र, हे झालं भाग एकचं नाव. याच्यामध्ये कलम येतात एक ते चार आणि या एक ते चारमध्ये कलम पहिली आपण एक्सप्लेन करत आहे, तर त्याच्यामध्ये कलम एकचं शॉर्टकटमध्ये नाव लक्षात ठेवायचं होतं तुम्ही, संघराज्य व त्याचं राज्यक्षेत्र म्हणजे आपल्या देशाचं नाव. त्याच्यामध्ये इंडिया अर्थात भारत हे दोन्ही नाव इथं मेन्शन केलेले आहेत. त्याच्यानंतर India that is Bharat shall be a union, union शब्द वापरलेला आहे, हे गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. फेडरेशन शब्द वापरलेला आहे का? नाही, फेडरेशन शब्द नाही, युनियन शब्द वापरलेला आहे. आणि भारत हा राज्यांचा संघ असेल, संघराज्य हा शब्द वापरलेला नाही. कोणता शब्द वापरलेला आहे? राज्यांचा संघ, संघराज्य वापरला का? नाही. त्याच्यानंतर भारत कशा कशापासून बनलेला आहे, तर ज्या भारतामध्ये अठ्ठावीस राज्य आहेत आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहे, याच्यापासून भारत बनलेला आहे. तसंच पहिल्या अनुसूचीमध्ये जे विनिर्दिष्ट केलेले भारताचे क्षेत्र आहेत ते सर्व याच्यामध्ये येतात. त्यानंतर भविष्यात संपादित केली जातील अशी अन्य राज्यक्षेत्रे यापासून भारत बनलेला असेल. तर अशा प्रकारे हे झालं कंप्लीट जे आर्टिकल वन आहे ते आर्टिकल वन आपण एक्सप्लेन केलेलं आहे. तर तुम्हाला पूर्ण गोष्टी याच्यामध्ये लक्षात ठेवायच्या आहेत. आता आपण जाऊ आर्टिकल दोनवर. आता आपण आहे आर्टिकल दोनवर. आता आर्टिकल दोन याच्यामध्ये लक्षात ठेवा, नवीन राज्य दाखल करून घेणे किंवा स्थापन करणे.
आता आर्टिकल दोनमध्ये तुम्ही शॉर्टकटमध्ये लक्षात ठेवायचं की जो भाग सध्या भारताचा नाही, जो भाग सध्या भारताचा नाही पण नंतर एखाद्या देशाचं जर मन परिवर्तन झालं त्याला जर भारतात सामील व्हायचं असेल, जो भाग भारताचा भाग नाही, भारताचा भाग नसलेला, ठीक आहे, त्याला जर भारतामध्ये दाखल करून घ्यायचं असेल तर आपण कोणत्या आर्टिकलनुसार भारतामध्ये ॲड करू शकतो, तर आर्टिकल दोननुसार. ते एक गोष्ट पुन्हा आपण क्लिअर करून घेऊ की जो देश भारताचा भाग नाही, जो देश भारताचा भाग नाही त्याला जर भारतामध्ये सामील व्हायचं असेल तर ते कोणत्या आर्टिकलनं भारतामध्ये ॲड होऊ शकतात, आर्टिकल दोननुसार. आता आर्टिकल दोननुसार तर ते आपल्या भारतामध्ये ॲड होऊ शकतात की जो भारताचा भाग नाही, पण त्याच्यासाठी संसदेला वाटेल त्या अटीवर किंवा शर्तीवर कायद्याद्वारे नवीन राज्य संघामध्ये दाखल करून घेता येईल किंवा स्थापन करता येईल. म्हणजे याच्यासाठी जे नियम आणि अटी ठरवीत ते कोण ठरवीन, तर ते सर्व संसद. ठीक आहे, ते गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की आर्टिकल एकमध्ये भारताचं नाव होतं, आर्टिकल दोनमध्ये नवीन राज्य दाखल करून घेणे पण जे आपल्या भारताचा भाग नाही. त्याच्यानंतर याच्या आधी अशीच कंडिशन होती सिक्कीमबद्दल, तर सिक्कीम हे सहयोगी राज्य संघराज्याशी सहयोगी करणारं, याच्यासाठी छत्तीसवी घटना दुरुस्ती केली होती आपण एकोणीसशे पंच्याहत्तर आणि तेव्हापासून सिक्कीम आपल्या भारताचं पूर्ण राज्य बनलं. तर ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर पहा, कलम एकमध्ये लक्षात ठेवलं होतं आपण आपल्या देशाचं नाव, कलम दोनमध्ये नवीन राज्य दाखल करून घेणे पण जे आपल्या देशाचा भाग नाही. आता आपण जाणार आहे कलम तीनमध्ये. कलम तीनमध्ये पहा, नवीन राज्याची निर्मिती आणि विद्यमान राज्याची क्षेत्रे, सीमा, नावे यात फेरफार करणे. ठीक आहे, आता जे कलम दोन पाहिलं होतं त्याच्यामध्ये आपण पाहिलं की असे राज्य जे आपल्या देशाचा भाग नाहीत ते आपण कोणत्या आर्टिकलने ॲड करू शकतो, आर्टिकल दोननं. उद्या चालून जर पाकिस्तानचं मन परिवर्तन झालं तर कोणत्या आर्टिकलनं आपल्या देशात येईल, आर्टिकल दोननं. आता हे जे आर्टिकल तीन आपण पाहत आहे याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की हे जी क्षेत्र असतात ते आपल्या भारताचीच असतात, त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये आपण काय करू शकतो, तर त्यांच्यामध्ये त्यांचे नाव, सीमा, क्षेत्र दोन मिळून एक राज्य, एक मिळून दोन राज्य, हे जे काही करायचं असेल ते आपण आर्टिकल तीननुसार करणार आहे. म्हणजे कोणत्याही राज्याचे क्षेत्र आपल्याला वाढवता येईल, ठीक आहे, कोणत्याही राज्याचे क्षेत्र आपल्याला घटवता येईल, क्षेत्र वाढवता येते, क्षेत्र घटवता येते, कोणत्याही राज्याच्या सीमामध्ये फेरफार करता येईल आणि कोणत्याही राज्याच्या नावामध्ये फेरफार करता येईल. तर हे सगळं जर करायचं असेल तर हे आर्टिकल तीन नुसार आपण करू शकतो, पण तो भारताचा भाग असणं असायला पाहिजे. ठीक आहे, तर आर्टिकल तीनमध्ये आपण लक्षात ठेवलं नवीन राज्याची आणि विद्यमान राज्याची क्षेत्र, सीमा, नाव यात फेरफार करणे कोणत्या आर्टिकलनुसार, आर्टिकल तीननुसार. ठीक आहे, तर याच्यासाठी संसद कायद्याद्वारे कोणत्याही राज्य क्षेत्रापासून एखादे राज्यक्षेत्र अलग करून किंवा दोन किंवा अधिक राज्य यांचा भाग एकत्र जोडून कोणतेही राज्यक्षेत्र कोणत्याही राज्याच्या एखाद्या भागाची नवीन जोडून निर्मिती करता येईल. म्हणजे इथं संसद पॉवरफुल आहे, संसद इथं पण काही अटी आणि शर्ती ठेवणार आहे आणि त्याच्यानुसार आपण एखाद्या राज्याच्या नाव, सीमा, क्षेत्र यात फेरफार करू शकतो. ठीक आहे, कोणत्याही राज्य क्षेत्राचं आपण क्षेत्र घटवू शकतो, क्षेत्र वाढवू शकतो. ठीक आहे, त्यानंतर त्याच्या नावात फेरफार, त्याच्यात सीमेमध्ये फेरफार, ते हे सगळं आपण याच्यामध्ये एक आर्टिकल तीननुसार करू शकतो, पण ते भारताचा भाग पाहिजे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये पहा, सगळ्यात इम्पॉर्टंट माहिती इथं आहे की असं विधेयक मांडण्याआधी आपल्याला कोणाची पूर्वसंमतीची आवश्यकता आहे, तर राष्ट्रपतीच्या पूर्वसंमतीची आपल्याला आवश्यकता आहे. त्याच्याशिवाय आपण हे विधेयक मांडू शकत नाही. म्हणजे असं विधेयक जे आर्टिकल तीननुसार येते, जे असं विधेयक जे आर्टिकल तीननुसार येते ज्याच्यानुसार आपण कोणत्याही राज्याचं नाव, सीमाक्षेत्र याच्यामध्ये जर फेरफार करत असेल तर त्याच्यासाठी राष्ट्रपतीची पूर्वसंमती घ्यावी लागते. तसं विधेयक मांडण्यापूर्वी पहिले राष्ट्रपतीजवळ ते विधेयक मांडावं लागते आणि त्याच्यानंतरच राष्ट्रपतीनं परवानगी दिल्यानंतर ज्या जे राज्य त्याच्याशी प्रभावित असेल त्याच्या विधिमंडळाकडे ते पाठवले जाते आणि त्यांच्यापासून त्यांच्या फक्त विचार आपण घेऊ शकतो, पण ते विचार घेणं राष्ट्रपतीवर किंवा संसदेवर बंधनकारक नाहीत. त्यांनी जे आपले विचार व्यक्त केले ते विचार यांच्यावर बंधनकारक नसतात. म्हणजे इथं सर्वस्वी पॉवरफुल जे आहे ते फक्त संसद आहे, राज्य विधिमंडळ इथं पॉवरफुल नाही. तर ह्या गोष्टी क्लिअर असू द्या की आर्टिकल तीन जे आहे ते आपल्या देशामधले जे राज्य आहेत त्यांचे नाव, सीमा क्षेत्र यांच्यामध्ये फेरफार करण्यासंबंधित आहे. याच्यासाठी हे विधेयक मांडण्यासाठी राष्ट्रपतीची पूर्वसंमती आवश्यक आहे. मग राष्ट्रपती काय करतील, जे राज्य याच्याशी प्रभावित असेल त्या राज्याची विधिमंडळाचं मत ऐकून घेतील, पण ते मत राष्ट्रपतीवर किंवा संसदेवर स्वीकारणं बंधनकारक नाही आहे. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये लक्षात ठेवायच्या आहेत. हे झालं आर्टिकल तीन. आता जाऊ आपण आर्टिकल चार. आर्टिकल चार. आता आर्टिकल चारमध्ये पहा, आर्टिकल चारमध्ये शॉर्टकट तुम्ही लक्षात ठेवा की घटना दुरुस्तीची जी जे पद्धत आहे ते आर्टिकल तीनशे अडुसष्टमध्ये आहे. कोणत्या आर्टिकलमध्ये? तीनशे अडुसष्टमध्ये. म्हणजे घटना दुरुस्तीची जी प्रक्रिया दिलेली आहे ते आपण कोणत्या कलमात दिलेली आहे? तीनशे अडुसष्टमध्ये. मग आर्टिकल दोन आताच आपण एक्सप्लेन केलं आणि आर्टिकल तीन यामध्ये जर तुम्ही काही घटना दुरुस्ती करत असाल तर ते तुम्ही आर्टिकल तीनशे अडुसष्ट अंतर्गत न मानता तुम्ही आर्टिकल चार अंतर्गत माना. एवढीच गोष्ट तुम्हाला इथं लक्षात ठेवायची आहे. झालं क्लिअर की बा आर्टिकल चारमध्ये काय दिलेलं आहे की तुम्ही जर आर्टिकल दोन आणि आर्टिकल तीनमध्ये घटना दुरुस्ती करत असाल तर ती घटना दुरुस्ती आर्टिकल तीनशे अडुसष्ट अंतर्गत न मानता तुम्ही काय करा, ते आर्टिकल चार अंतर्गत माना, तुम्हाला ती तीनशे अडुसष्ट अंतर्गत मानायची नाही. अशा प्रकारे आपण भाग एक आणि त्याच्यामधल्या कलम एक ते चार हे क्लिअर केलेले आहेत. आता आपण शॉर्टकटमध्ये याच्यावर revision करू. पहा, आपण सर्वात आधी पाहिलं होतं भाग एक. भाग एकचं नाव आहे संघराज्य व त्याचं राज्यक्षेत्र. याच्यामध्ये कलम एक येते, त्याच्यामध्ये आपल्या देशाचं नाव आहे इंडिया आणि भारत. ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये पहिल्या अनुसूचीमध्ये जे विनिर्दिष्ट केलेले असतील त्याच्यानुसार आपली राज्यक्षेत्र आहेत, ज्याच्यामध्ये अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश येतात.
तसंच भविष्यात संपादित केले जातील असे क्षेत्रेसुद्धा याच्यामध्ये येतात आर्टिकल एकमध्ये. मग आपण आर्टिकल दोनमध्ये पाहिलं होतं. आर्टिकल दोनमध्ये नवीन राज्य दाखल करून घेणे जे आपल्या देशाचा भाग नाहीत त्याच्यासाठी संसद शर्ती आणि अटी देणार आहे. त्यानंतर आर्टिकल तीन, आर्टिकल तीनमध्ये आपण पाहिलं होतं की जे क्षेत्र आपल्या राज्याचा भाग आहे त्यांचे नाव, सीमा, क्षेत्र यांच्यात फेरफार करणे, एखाद्या राज्याचं क्षेत्र वाढवणे, घटवणे, त्यांच्या नावात फेरफार, त्यांच्या सीमेमध्ये फेरफार, हे सगळं आर्टिकल तीननुसार करू शकतो, पण ते आपल्या देशाचा भाग पाहिजे. याच्यासाठी संसद पॉवरफुल ठरते. तर असं विधेयक मांडण्यापूर्वी पहिले राष्ट्रपतीची पूर्वसंमती घेणं आवश्यक आहे. नंतर राष्ट्रपती जे क्षेत्र याच्यापासून प्रभावित आहे त्यांच्या विधिमंडळाकडे विचार व्यक्त करण्यासाठी ते पाठवतात. त्यांचे जे विचार आहेत ते राष्ट्रपतीवर आणि संसदेवर बंधनकारक नसतात. म्हणजे एक तर राष्ट्रपती संसद ते ॲक्सेप्ट करू शकते किंवा निग्लेक्ट करू शकते. ठीक आहे, तर इथं संसद पॉवरफुल आहे हे आपल्या लक्षात येते. त्यानंतर आपण आर्टिकल चारवर गेलो होतो. आर्टिकल चारमध्ये आपण पाहिलं की आर्टिकल दोन आणि तीनमध्ये जर तुम्ही कोणती घटना दुरुस्ती करत असाल तर ते आर्टिकल म्हणजे ओरिजिनल कलम जे आहे ते तीनशे अडुसष्ट आहे, याच्यामध्ये घटना दुरुस्तीची पद्धत दिलेली आहे. तर दोन व तीनमध्ये केलेले काही बदल तुम्ही तीनशे अडुसष्ट अंतर्गत न मानता, म्हणजे घटना दुरुस्ती तीनशे अडुसष्ट अंतर्गत न मानता तुम्हाला आर्टिकल चार अंतर्गत मानायचं आहे, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं. अशा प्रकारे आपण भाग एक कंप्लीट केला. हे झालं सर्व कंबाईन ग्रुप बी व सी पूर्व परीक्षा, मेन्स परीक्षा आणि राज्यसेवेची पूर्व आणि मेन्स याच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. याच्यानंतर आपण याच्याच खाली भाग दोन हा कव्हर करणार आहे. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.